चांदवड दौऱ्यावर असलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी आज चांदवड येथील प्रसिद्ध व ऐतिहासिक रंगमहालाची पाहणी करत गेल्या कित्येक वर्षांपासून पुरातन विभागाकडून नूतनीकरणाच्या कामात होणाऱ्या दिरंगाईची माहिती घेत लवकरात लवकर रंगमहाल महाराष्ट्रातून येणाऱ्या पर्यटकांसाठी खुला करावा अशा सूचना देत पुरातन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला. तसेच येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुकीत चांदवडचे शेतकरी पुत्र गणेश निंबाळकर हे उमेदवार असतील अशी घोषणा केली. यावेळी चांदवडचे पत्रकार यांच्याशी संवाद साधत आपल्या पक्षाची भूमिका मांडली.
खरं तर महाराष्ट्र देशात महाराष्ट्र या सगळ्या इतिहासामध्ये अधिक प्रभावीपणे लढलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज किंवा शहाजीरा राजे आणि नंतर शिवाजी महाराज, नंतर होळकर, पेशवे असं जर पाहिलं तर मोठा इतिहास देशपातळीवर, जगपातळीवर गाजवलेला आहे.
ही कोणती पद्धत?
आणि आमचं समाधान बागल यांनी बरेचदा ह्या रंगमहालाबाबत आम्हाला बरेच सूचना केल्या, आम्ही काही पत्रव्यवहार केला. आता त्याचं प्रत्यक्ष काम सुरू झालेलं आहे. समाधाननी प्रचंड त्याच्यात पाठपुरावा केला, गणेश निंबाळकर असेल. आणि आता ही काम फार मंदगतीनं चालू आहे. एकंदरीत महाल तयार व्हायला पाच सात वर्ष लागले असेल आणि दुरुस्ती व्हायला जर दहा वर्ष पंधरा वर्ष लागत असेल तर मग शासनकर्ताची कर्तृत्व कसं असतं, त्यांचा कर्तेपणा किती नकारात्मक आहे हे त्याच्यावरून स्पष्ट होतं. पाच कोटीचं काम पाच वर्ष लागू नये एवढ्याच अपेक्षा आहे. पण इथे जे जुनं काही ज्या गोष्टी होत्या, रंगमहाल आहे पण तिथं काम करता करताच काही त्या बुजण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्याच्यावरही पुरातत्व विभागानं लक्ष घातलं पाहिजे. आणि होळकरांच्या स्मारक म्हणून, कारण इथून बरेचदा देशाचे सूत्र होळकरशाहीमध्ये चालवल्या गेले होते आणि ही महाराष्ट्राचं सुदैव आहे का चांदवड आणि हा रंगमहाल महाराष्ट्रामध्ये आहे. तर मला वाटतं राज्यकर्त्यांनी आणि सरकारने सुद्धा यावर एक वेगळ्या पद्धतीनं पाहणं फार गरजेचं वाटतं. आणि आम्ही आशा करतोय डिपार्टमेंटकडून अधिक जास्त वेळ न लावता अधिक याला पंधरा ते वीस कोटीची गरज आहे, त्याचं एस्टिमेट तयार करून लगेच सरकारनं कसं मंजूर करावं याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. नाही, आता जागा वाटपाचा विषय नाही, आमच्या मुद्द्यावर आम्ही लढतो आहे सध्या. जागा हा नगण्य विषय आहे, पण मुद्दे फार महत्त्वाचे आहे, त्यावर आम्ही खरं तर पूर्ण निवडणूक ओढून नेऊ. आता जे जाती धर्माच्या आधार घेऊन आणि पैशाच्या ताकदीवर ज्या निवडणुका होत आहे ती व्यवस्थाच तोडून टाकायची आम्हाला. त्याच्यासाठी बॅट आम्हाला निवडणूक चिन्ह भेटलं आहे, याच्यावर आम्ही छक्कार मारणार.
खास करून कुठल्या कुठल्या जागा आपण ल- ताकदीने लढवणार?
आत्ता आम्ही आज मी घोषणा केली, चांदवडमध्ये गणेश निंबाळकर असेल आणि आपला निफाडला गुरुदेव खा कांदे असेल, दोघांची आपण नाशिकमध्ये आता जिल्ह्यात घोषणा केली आणि अधिक तीन ठिकाणी आम्ही लगेच करू. एकंदरीत ती महाशक्ती तयार झाल्यावर मग त्याचं कसं जागा वाटप होते त्यानंतर नंतर करू.
चांद चांदवडला जो दुष्काळाचा टिळा लागलेला आहे चांदवडला, तो दुष्काळाचा टिळा फक्त चर्चेसाठी विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक लागल्यानंतरच येतो.
बलाढ्य.
यावरती आपण कसं काम करणार?
पंच्याहत्तर वर्षाचा फसवणुकीचा इतिहासच प्रहारले मोडून काढायचा आहे. निवडणूक आली म्हणजे प्रश्न किंवा एखादे मुद्दे जर गाजवत असेल तर ते चुकीचं ठरेल. आम्ही जे काही काम करतो ते मुळापासून करतो, मातीत राहून करतो, वरती जाऊन तशा भाषा आमच्याकडून होत नाही. एकदा चांदवड प्रहारच्या ताब्यात आल्यानंतर खरं तर दुष्काळ काय इतरही ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहे त्या सगळ्या सोडवण्याचा एक व्यवस्थित प्रयत्न करू. मी माझ्या मतदारसंघातलं सांगतोय, मी आमदार व्हायच्या अगोदर तीनच धरणं होते, आता मी तिथं सात धरणं सुरू केली. पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये तीन धरणं निर्माण होतं आणि वीस वर्षात बच्चू कडू जर सात धरणं निर्माण करून सर्वीकडे पाण्याची व्यवस्था करत असेल तर ते परिणाम इथं दिसेल.
पुणेगाव कालव्याला जे पाणी येत होतं ते आता चार पाच दिवसापूर्वी बंद केलं आहे. याच्या पाठीमागं काही राजकारण वाटतं?
वाटते पाण्यावर कोणी राजकारण करू नये, करत असेल तर मग त्याला आपण आळवं घेऊ.
चांदवड तालुक्यामध्ये फक्त राजकारण केलं जातं, हे पाण्यावर केलं जातं अशी चर्चा आहे, काय सांगाल?
आम्ही तो विषयच कायमचा व्यवस्थित करू, जेणेकरून प्रत्येकाच्या घरी आणि प्रत्येकाच्या शेतात पाणी देण्याची व्यवस्था करू.
चांदवड तालुक्यात फक्त हातेड धरण हे फक्त राजकारणाच्या तोंडावर आहे, त्याच्यावरही राजकारण केलं जातं, या संदर्भात काय सांगाल?
आमचं नावही प्रहार आहे, बॅटही प्रहार करतं आणि आमचा विचारही प्रहार आहे. त्याच्यानं हे विषय ज्यांनी पन्नास वर्ष सोडवले नाही ते आम्ही चुटकीभर सोडू.
साहेब, एक शेवटचा प्रश्न असा असेल, अ, सर्वसामान्य जनतेतून तुम्ही शेतकऱ्यांमधून आज अ, तुम्ही निंबाळकरांचं नाव घेतलं. या ठिकाणी पैशाच्या जोरावर निवडणूक मारून दिल्या जाते आणि चांदवड देवळा हा एकत्र असल्या कारणाने एवढी ताकद आपल्या उमेदवारामध्ये पैशाच्या बाबतीत काय सांगाल?
निवडून यासाठी बच्चू कडूला पैसा लागला नाही आणि त्याच्या कार्यकर्त्याला पण लागणार नाही.
हा.
अशी भूमिका मांडली होती की जर एक वर्षामध्ये हा विषय मी मार्गी लागला लावला नाही तर मी बच्चू कडू नाव सांगणार नाही. दुसरी गोष्ट की तुम्ही इथून गेल्यानंतर पहिल्यांदा विधानसभेमध्ये जाऊन त्या पुरातत्व विभागामध्ये त्याची हे करणार होते आणि त्यावेळेस ज्या तुम्ही भूमिका मांडल्या की आपण गती देऊ किंवा त्या दीड दोन वर्षानंतरही तुमची भूमिका तीच आहे की बाबा आपण गती देऊ किंवा काय.
आता लक्षात घ्या, तुम्ही एक सांगा, आर आबा आर आर आबांना शाहूकारांना आम्ही घोपरा ठोक खोपरापासून केलं असेल.
सॉरी.
अर्थात खोपरं फोडू, शाहूकारांचे काय ढोपरं फोडू किंवा एखाद्याला फासाला लटकू, याचा अर्थ त्याची तीव्रता असते.
हां हां. हं. बरोबर.
तुम्ही पत्रकार म्हणून समजून घ्या, तर त्याच्या मागच्या भावना आमच्या काय तीव्र आहे ते सांगतो.
ते नाही तुम्ही
आणि आपण प्राय प्रयत्न केले म्हणूनच तर सुरू झालं ना.
बरोबर.
त्याचे सगळे पाठपुरावे तुम्हाला देतो. आम्ही बोलल्यानंतर असेल तर मग आम्ही दोषी आहे.
कारण नाही नाही तुम्हाला दोष देत नाहीये मी, तुम्हाला दोष देत नाहीये, पण आपण सत्ताधारी पक्षामध्ये आहात, आपलं चांगलं वजन आहे, परंतु तुमच्या भूमिकेनंतरही फार गती त्याला मिळाली नाही तेव्हा सर्व नाही ती गती नाही नाही मला तुमच्याबद्दल हे म्हणायचं नाहीये, परंतु मला मला थेट तुम्हाला असंच सांगायचं आहे की तुम्ही लक्ष घातल्यानंतरही पाहिजे तेवढी अपेक्षित गती मिळालेली नाहीये.
आता त्याला वेळ लागला हां, म्हणूनच तर काम सुरू झालं ना. आम्ही आलो नसतो तर कामच सुरू झालं नसतं. हां हां तुम पाहिजे तेवढी नाही आहे.
हो हो.
हे आता हा पुरा सिस्टीमचा दोष आहे.
कारण तुमच्या दीड दीड वर्षापूर्वी जी भूमिका होती तीच भूमिका आता तुम्ही मांडताय.
हा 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 सिस्टीमचा दोष आहे, लक्षात घ्या. सिस्टीममध्ये दोष असला तर कसं आहे, गाडीचा फक्त जर टायरच पंक्चर झाला तर आपण दुरुस्त करू. स्टेअरिंग पण बेकार आहे, मशीन पण बेकार आहे, चांगला ड्रायव्हर आणला तो पण बेकार निघाला, त्याला काय करणार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.